परिणाम झाला का काय होऊन तुझ्या आपण रस प्यायला जाऊ अर खाम त्या हटलीत भेटू ना आपण चेअरमन आता जत्रा चालू झाले चला जरा जत्रा वितरायला मस्त पैकी काय जत्रा चालू झाली आणि काय ते मटन आणि पोकळे ते खाऊ वाटत नाही आता एवढं काय इंटरेस्ट नाही राहिला त्याच्यामध्ये चेअरमन हा अहो नुसतं जत्रा मटणच जास्त काय मग अहो तमाशे असतो गण गवळण वग निस्ते टिंग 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 गुडगिटिंग गुडगीतिंग गुडगीतींग करायची <laughs> काय सांगायचं तुला बाळू कमल्या काय ते आमच्या काळामध्ये ते तमाशे तेन होती आता नुसता डान्स राहिलाय डान्स नुसते येऊ आमच्या काळात ती गण गवळण व्हायची त्याच्यानंतर ते वग व्हायचा काय ती हलगी ढोलकीवाल्याला मान होता मा आता नुसते कुडून तरी पोरी धरून आणतेत दोन दिवस प्रॅक्टिस करते आणि ह्या गाण्यावर आमच्या आमच्यासारखी मजाच नाही आणि तुला सांगतो कमल्या अरे आम्ही तमाशापेक्षा अशी बारी करायचो लावून बैठकी अरे आता सरपंचला विचारा कधी आम्ही काय त्यावेळेस पराक्रम केलेत हे असे आम्ही वरत माडीवर जायचो जिन्याने अरे आम्ही यायचो म्हणले अशी आत्ताचे दिवे बाई अशी सजून बसायची हुंगरण तेन मग आमच्या हाताला असा गाजरा मस्त गाजऱ्याचा वास घेऊन अशी खाली बैठक हे लोडाला असं टेकून बसायचं आम्ही हा मनात कुठली असली तर नाही नुसती कला त्यांनी कला सादर करायची आणि इकडून आम्ही त्याचा आस्वाद घ्यायचा हे असं बसायचो मग बाई तांबूल घ्यायची तांबूल अरे म्हणजे ते पानाचा विडा ठेवा नाही म्हणजे पानाचा विडा आणि त्याच्याबरोबर ते साहित्य सगळं आणि मग असं बाईनी आमच्याकडे पाहायचं मस्त पान लावायचं त्या पानाच्या अशा शिरा काढायच्या त्याला, चुना गग, त्याला असा चुना लावायचा त्याला मग ते का सुपारीन तेन असं पान बाई मग बाईनी ते पान आम्हाला द्यायचं मग आमची मैफिल चालू आहे म्हणजे बाई पान आज का आता बाई आव अर्ध पान करांडून बाईला दिलेलं आहे आम्ही एवढं तुमच्यासारखी कि बरी खाऊन नाही आमच्या काळात पान बाईला केलेली बाई असलेली तर नाही अजिबात आम्ही फक्त कला म्हणजे आम्ही बाईनी पुढे कला सादर करायची आम्ही दौलत जादा करायची आणि फक्त रसिक तुमच्या सारखी अशी घाणेरडी नजर नव्हती आमची आणि मग ती बाई म्हणायची जवळी जरा बससा जीव हा पिसा, पिसावी न बा पहाट व्हायची पहाट पाहत। पहाट सगळी मैफिल समजा आमची संपायची डोळ्यावर अशी जरा धुंदी यायला लागली मग आम्ही निघायचो असे दिवस होते ते बरं एक बर म, मजा माझ्या एकदम काय म्हणे आता जाऊ दे मट ना जाऊन आज मी पानाचं जे विषय काढला ना, ना। आ, पान खायची बाकीला इच्छा झाली मला बी ना मला पाना सकट बाईची इच्छा झाली म्हणजे बाईच्या हाताने पान काय आपण आता सध्या फक्त आपण पान तुझ्या हाताने खावा लागतोय दुर्दैव त्याला काय होतं रे बाईच्या हाताने जे पान खायचो ना आम्ही किती देऊ रे पाच पाचशे घे काय आणि काय ते पानं बिना जे आयला आज बारीक पाहिण होते ना चार पाच जाणार मसाला पान घेऊन ये मस्त एकदम पिकल्या पाना देट घेवा पिकल्या आय कांबल्या आय आई पिकल्या पण आय कामल्या आय आय कांबल्या आई थांबला तू पाना चाल ना हा लग आणि तो पाच मिनिट असा येतो घे ऐकून घे आपलं एक महत्वाचं काम आहे तेवढं करशील का करो ना काय विषय नाही शंभर टक्के आईला ना काय कर ते, ते, ते पाना चिन्ह हा ते पानात आपल्याला एक जिन्नस आणायची काय जिन्नस पिंडा पिंडा हा काय झालं हो बाळू हो झाले का बिंडा येतो बिंडा बिंडाने जबरदस्त होतो विषय एकदम बत्त्या गुल होत तुमच्या बत्त्या गुल ते नको सांगू मला आज तसं मला काही काम नाही मी काय करीन ते बिंडा खाईन चे सरपंचाच्या भसार जाऊन झोपन डायरेक्ट संध्याकाळी जे उठण हो बाळू भाऊ तो बिंड्याचं काम असा अवघड असत ना काय खाल्लं ना तुम्ही बिंडा काय बी करायला भाग पाडन तुम्हाला हे ते नको सांगू जेवढा सांगितलं तेवढा कर हा लागला ना तू आज सांगायला हे नका करून ते नका करून मी कमून सांगतो एकदा महागा आपलं हे प्रेम चुकून खाल्लं होता अहो इतका फुटला होता म्हणताना मशीनचे म्हशी समजून ना म्हशी दिवसभर आहे ना बैल पिळत आता याला समजा ना काय कालच वरच काय का नाही याला अय मी काय कुकलं बाळ नाही खाऊन खाँण, खाऊन ना माई सगळे जिबीचे चोचले प हे झाले तर बघा भाऊ तुम्ही नको सांगू मला तू जेवढं सांगितलं तेवढं कर मला त्या पानात गपचिप बिंडा आणून दे मी आपला घेण गपचिप जाऊन खाई वळू नका तुमच्या सोबत माझी बीर चव आणि तुम्ही खाता खाताना आणायचं म्हणून माझी बीर चव घालताना आणतो तुमचं आणतो पैसे फुकट आणू काय आता चेअरमन त्यांना वर्षी म्हणते बाकीचे पैसे कुठे किती त्यांना काय त्याचा तुम्ही वीस तीस जणांवरती ट्रॅव्हलिंग अलाउन्स द्या दहा पन्नास नोट हे आता ओके

भाऊ भाऊ हा अरे तो तो अरे तू गंट्या ते पान घेऊन पाहिलं बिंडेवलं काय चाललंय बिंडा बिंडा काय पानगडे तुम्हाला नाही कळायचं मग हे घ्या हातात घ्या तुमच्या भाऊ भाऊ आता कुठं बघायचे त्याला भाऊ आता लि अवघड झालं राव तुम्ही सांगितलं भिंड्याचं पान त्यांनी खाल्लं अवघड हे म्हणजे असं झालं माकडाच्या हातात कोलीत दिल्यासारखं आधीच हो माकड आता कुड कुठं आग लावी सांगता येत नाही अवघड झालं गावात चल बघू कुठं तरी हो सरपंच सरपंच <laughs> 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 काय झालं तुला जो काटावला काय नाही कुठं तरी काहीतरी बघितलं बघ इथल्या तो अहो नाही नाही मग ती बिघडलेली गाडी बघितली होती एक माझ्या बायकोनी ना मला आंबे आणायला सांगितलेत बायकोनी आंबे आणायला सांगितले अरे पण लग्नच झालंय नाही झालं आईला मग बायको कोणाची होती बघ बघाय त्याला कोणाच्या बायकोला बायको म्हणतो काय तू तू मला म्हणली ना आंबे घेऊन एक डझन आंबे सांगितले का आंबे सांगितले आईला काय सांगितलं गाड्या काय न एक काम करतो एक डझन आंबे देतो आणि एक डझन अंडे पण देतो अरे पण कोणाची घरी ने नेशील आयला बाई कोकुलाची होती गाडे तू त्या नादात मी गेला बाई <laughs> आयला आंडे नेऊ का आंबे नेऊ मग पण त्या बाई कोकडे नेऊ मन तळ्यात मळ्यात जाई काय काय कार्यगंठन काय चाललंय तुझ्या आवाजाला काय झालं काय नाही आवाज बसलाय माझा बाई काय गती रूप अन काय करता तुम्ही घंटे काय झाले काय तुला चला ना आपण हानी करायला जाऊ ना बीच चालला काय चला ना काही रस परिणाम झाला काय होऊन आणि तुझ्या चेअरमन चला ना आपण रस प्यायला जाऊ यार खाम ना तू रस प्यायला ये ग माय त्या हटलीत भेटू ना आपण कंटेया जरा नीट बोल ना तुझ्या चला ना मी तुमच्या समोर पदर पसरते पाया पडते चेअरमन चला ना रेवगं चेष्टाचे का प्रत्येक तिकडे चेष्टा कुठं करते मी चला ना तुम्ही चे चाल ना चला ना चेअरमन अरे तू गिच्छाला काय झालं काय तुला चला ना ऐका ना रे पडे चेअरमन थांबा ना चेअरमन तुला थांबा थांबा ना जवळपास झाले असते पटली म्हणजे पटायच्या एकदम नव्वद टक्केपर्यंत आलत मग माझी कुठं शिंकली अरे प्रेमेमध्ये टापकला ना प्रेमेन काय केलं प्रेमाचं कसं आहे मग आणि तोंडाचं त्याने तोंड दाखवलं मग सवे भाई तिचा मुडच गेला अरे यार नाहीतर ना ना, या पेमाई घाण सवय कुठे चांगल्या कामात खंडी बरोबर अरे जवळपास अरे कशाला यायचं नाही तर बसलं होतं तिकडे कॅन्टीन मध्ये कशाला इकडे यायचं आयला आज मस्त पार्टी केली असत माझा बांध कस का कोरता तुम्ही हा दाखवलीच ना शेवटी भाऊकी कोरल्या बांध घण अरे भाऊकी बिवकी काय विषय तुला भाऊ तुझं आडनाव काय आमचं आडनाव काय ह्याचा आडनाव काय माझा बांध कस काय करतो तुम्ही अरे कोणता बांधकां माझा शेतीच बांध अजून काल दे काढायचे मला कोण अजून आहे अरे तुझी कोणती शेती कोणती जमीन अरे तू अल्पभूतारक सोड तू भूमी येणे रावशन तुला तुकडा भरत रे का एवढीच भरतरी आहे का तुझं जमीन तू आवर काय एवढं तुकडा तुकडं बघ मी तुम्ही कस का माझा बांध कोरला होय कस का बांध कोर कोणतं बांध कोणती अरे तुला जोडायचं म्हणलं तरी लोकाला जमीन मागून घ्यावं लागल लागेल ह्याच काय असेल ना आपण मिटून टाकू सरपंचांकडे जातो आम्ही ग्रामपंचायतीतून तुझं सगळं काय असं तर सगळं डाटा बिटा काढू कागदोपत्र आणि ते लगेच आजच्या जोशी बोलावून तू माझा हेच म्हणतो राव सरपंच काहीतरी करा त्याला एखाद्या दवाखान्यात दिसतो जाऊन घ्या काहीतरी हो सरपंच अहो त्या गांट्याला आवरा राव तुम्ही अहो मी त्या घाण्ट्याच सांगतोय अहो तू येतोय माझ्याकडे सरपंच आणि मला म्हणतो धनी चला ना हानी मुनला आता आता येऊ म्हणतोय मला तू मला म्हणतोय धनी पण निधन मला काय म्हणला मला म्हणतोय सासूबाई आणि मग उशीला म्हणतोय सासरे चला ना आपण जागरण गोंधळ करू जागरण गोंधळ करू आईला झाले कशामुळे पण त्याला काय आता समजा ना तुम्हीच करा काहीतरी कमल्यान प्रेम्याच्या माग श्यामच्या माग लागलाय त्यांच्या माग पळतोय निसता नेमकं झालं कशामुळे बाळूपणी आहे त्याचं काय झालंय सरपंच काय म्हणणार नाहीत ना मला पाहिलं काय बाळ्या सांग ना पटक्यात मी त्याला सांगितलं होतं याला पानात बिंड आण म्हणून नेमका आणि नेमकं तेच बिंडा गाणट्यानी खाल्लाय भले शाबास आता निस्तरा तरी म्हणलं असं करत अरे बाळ्या काय बिंडा म्हणजे काय असत नेमकं ते बिंड ना त्याच्यात ते गांज्याच्या असं कुटून त्याचं हे गोळी करून त्याच्यात भरती त्याला चमकी बिमकी काहीतरी शेंट लावून ते खाती मग मग समजा हसायला हे लागलो गे हज रडायला लागलं का तस काय करायचं पण आता ते त्यांनी होतंय तसं ते खाल्ले नशे होती नशेसाठी करतात लोक तसे अच्छा म्हणजे दिवसभर तुर्रा तू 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 सांगितलं होतं काय खायचं त्याला मी सांगितलं होतं त्याला पण नेमकं गांट्या खाल्ल्या चुकून घंटिन्यू मग तू स्वतःसाठी आणलं होत म्हणायचं अरे बाळ्या सोड नाश्या पाणी अरे कमून या देवानी करतो तू देवानी एवढं बहुमूल्य शरीर दिले असं याची वाट लाव राहिला तुला काही लाज वाटायला पाहिजे हा काय राव बिंडण गांडण गांजाण आफिमन काय काय ना देत रे तुला दारू वेगळीच सिगरेटी बिड्या वेगळ्याच हा अरे आहे <laughs> ना ज्याला एखाद्या शरीराचा पार्ट कमी आहे ना त्याला त्याची किंमत विचार एकदा तू झाली चूक सरपंच झाली चूक आणि मी सांगितलं तू काय होती कधी कधी तलब अरे चेअरमन तुम्ही बायला लोकर काही विचारच करीत नाही व्यसन करण्याच्या अगोदर काय झालंय सरपंच बरं का ज्याची शरीर आजारी आहेत ना ते बिगर व्यसनी झाले ज्याला देवानी धडकट शरीर दिले ते हाताने असे खराब करून राहिले का नाही पाहिजे बाळूची बरं ते स्वतः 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 करतो त्या घंट्याला खाऊ घात नाही तर काय एकतरी व्यसन करतो का आता यालाच लाव आता त्यांनी चुकून तेच पाणी आणि खाल्लंय ते काय एक एक गाव आपल्या गावातले गावा संपायला तयार नाहीत मित्रांनो तुम्हाला आमची हात जोडून विनंती आहे कृपया असले कुठलेही व्यसन करू नका की ज्यानं आपल्या शरीराला अपाय होईल आजच्या एपिसोड मधून याशी नशिले पानं गांजा बिंडा हे पदार्थ खाल्ल्याने किंवा याचं सेवन केल्याने काय होऊ शकतं हा आमचा दाखवण्याचा एक प्रामाणिक आणि छोटासा प्रयत्न होता तुम्हाला तो आवडलाच असेल आणि लगेच धमाल प्रोडक्शनला फॉलो आणि सबस्क्राईब करा आणि हा एपिसोड आपल्या मित्रपरिवाराला शेअर करा जेणेकरून कोणीही व्यसनाच्या आहारी जाणार नाही धन्यवाद